रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Nevari गाव लोकसंख्येने दिवसेंदिवस वाढत चालले आहे. त्यातच गाव विकासानेही वाढत आहे. मात्र पिण्याच्या पाण्याच्या दुखण्याने ऐन उन्हाळ्यात ग्रामस्थ वैतागले आहेत. ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे ग्रामस्थांना उशाला पाणी असून मिळेना. हा दुसऱ्यांदा घडलेला प्रकार आहे. ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीत येते. तिथे गावस्वरूपी विहीर आहे, त्यामुळे पाण्याची शक्यतो कमतरता भासत नाही. मात्र ग्रामपंचायतीच्या पाणी सोडण्याचे आणि दुरुस्तीचे काम, नवीन पाईपलाईन काम यामुळे आता पाणी सोडण्याचे काम वेळेत कधीच होत नाही. बऱ्याचदा याबाबत ग्रामस्थ ग्रामसभा, कोपरा बैठका, पारावर तर दोन्ही पक्षातील बैठकात मोठमोठ्या पाण्याच्या नियोजनाबाबत गप्पा होतात. मात्र याबाबत पुढे येऊन प्रत्यक्ष किमान एक दिवसाआड पाणी सोडले जात नाही. सध्या नवीन पाईपचे बसस्टँड जवळ काम सुरू आहे, त्यामुळे पाणी सोडणे विस्कळले. या अगोदर तेच झाले. सरपंच व त्यांच्या टीमने याबाबत अगोदर ग्रामस्थांना सूचना देऊन नियोजन का केले नाही, असा प्रश्न आता ग्रामस्थांमधून केला जात आहे. तब्बल 8 दिवसातून एकदा पाणी या गावातील लोकांना मिळत आहे. ही खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे. पाणी नसते तर गोष्ट वेगळी होती, मात्र असे का, हाही प्रश्न आता सुटला नाही. ग्रामविकास अधिकारी तर आता पाण्याचे इथून पुढे नियोजन आम्ही योग्यच करू, आता अडचण येणार नाही, एवढं मोठं आश्वासन देऊन बिनधास्त फिरत असतात. हे कधी कार्यालयात येतात याची अगोदर ग्रामस्थांना माहिती घ्यावी लागते, कारण म्हणे यांना मिटिंगा जास्त असतात. या उलट सरपंचाची टीम कायमच आम्ही जास्त काम केली आहेत हे सांगत असते. मग पाणी वेळेत का येत नाही? पाण्याचे नियोजन का केले जात नाही? सर्व सदस्यांना सोबत घेऊन का कामं होत नाहीत? भीषण उष्माघात वाढत असताना पाणी सोडणे हे गांभीर्याने का घेतले जात नाही, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकातून केला जात आहे. नक्की या ग्रामपंचायत सदस्यांकडून ग्रामस्थांना वेळेत पाणी मिळणार का, हा प्रश्न कधी सुटणार याकडेच आता गावाचे लक्ष लागले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.